आणि फायनली दादा आले आहेत.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. कसा झाला प्रवास?
मस्त मस्त बाई, भुकतीये.
अरे ऐशा. तर फायनली कांदा पोहा रेडी झालेला आहे. स्नेहाने आता कोथिंबीर पण ऍड केली.
हो, ते तसं ऑलरेडी आम्ही बोललोय सकाळी.
कशाला गिल्टी फील होतं? अरे काय नाही, काय नाही. प्लीज आता पुन्हा कमेंट करून यांना सांगा, हे जे नातं आहे हे मनाने आणि प्रेमाने आणि महादेवांनी बनवलेलं आहे. ते बघ फोटो घालतोय. एक पप्पी दे, पप्पी दे.
अरे वा,
हा गुद गले. हा बाय बीबी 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 बीबी.
बघा किती लाड करतात दादा. ना आम्ही सर्व बाहेरची जेवढी पण कामं होती ना ती सर्व केले आणि आता आम्ही अजून थोडी बाकी आहेत.
अजून अधुरीच आहे अजून.
तर आता घरी जायच्या अगोदर कसं या काय करते?
बघा सुतली बॉम्ब बनवले खाण्यासाठी, किती सुंदर दिसतंय बघा, टॅम्पटिंग एकदम.
ओ, आजपर्यंत फटाके फोडलेले सुतली बॉम्बचे, आज तर तुम्ही सुतली बॉम्ब डिश बनवलीस.
हो,
तर सकाळचे वाजले साडेसात आणि आम्ही दोघे पण मस्तपैकी रेडी झालो.
दोघे म्हणजे तिघे पण. सानू पण रेडी झाली, ती बाहेर बसली आहे.
हा
तर कारण काय, आता तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल की आपले प्रसाद दादा घरी येत आहे.
हो
दादा एवढे बिझी असणार आहेत ना Bhaubeej च्या दिवशी, किंवा आता ते ट्रॅव्हल करणार दादा बाहेर, तर दादाचं शूट आहे वगैरे, तर त्याच्यासाठी दादाला बाहेर जायचं आहे म्हणून दादा येत आहेत घरी.
हा. आणि स्नेहाने न्यू साडी वेअर केली, कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा.
हो हा,
खरंच खूप छान कलर, एकदम सोबर आहे हा, तुला एकदम सूट होते.
सुंदर वाटतंय.
हा मस्त वाटते.
थोडासा मला डार्क वाटत होतं, पण ठीक आहे, आता वेअर केलं की सुंदरच वाटत.
ब्लाऊज पण छान स्टिच केलं याच्यावरती, छान आहे, मस्त वाटते.
हो,
तर आता जस्ट दहा मिनिटं झाली दादांचा मेसेज आला होता. दादानी सांगितलं का सव्वा आठ ते साडेआठ वाजेपर्यंत आपल्या घरी पोहोचणार आहेत.
पोचतील. तर दादानी स्ट्रिक्टली सांगितलं की मी येणार आणि लगेच जाणार आहे. तर आम्ही इतके याच्यात पडलो. आणि दादानी लक्ष्मीपूजेच्या दिवशी तुम्ही बघितलं की कालच्या ब्लॉगमध्ये दादांचा कॉल आलाय.
हा
दादाला स्नेहा फक्त मी येणार आहे, ब्रेकफास्ट टाइम आहे, निघून जाणार आहे. अरे बापरे, आम्ही एकदम हे झालो. तर आता काय करणार आहे, फक्त दादांसाठी ना एक काम करते, नाश्ता करूया, म्हणजे काहीतरी Kande pohe करते.
चालेल चालेल.
आणि पहिल्यांदा असं असणार आहे की दादा आपल्या घरी येणार आणि असं नाश्ता करून जाणार आहे, ते पण दोन तासाचा
ऍक्च्युली बिझी आहेत दादा, दादा भरपूर बिझी आहे. काय काय म्हणजे आपल्या इथं आल्यावरती अजून दोन जागेवरती जायचं, एक क्लायंटला भेटायचं, मीटिंग आहे क्लायंट सोबत, मग त्यानंतर चंदीगडला पण बाहेर जायचं आहे, शूट आहे.
भेटायचं, बरोबर जायचं आहे, ट्रॅव्हल आहे दादांचा. तर आम्हाला पण असं वाटलं की ठीक आहे, आता बघा काय इम्पॉर्टंट की दादा येत आहेत आणि ट्रॅव्हल करून दोन तास ट्रॅव्हल करून दादा आपल्यापर्यंत येणार आहेत, ते पण किती लवकर उठले असतील, चारला तीनला.
हा आज आणि आज करेक्ट मी माझ्या डोक्यामध्ये ठेवलाय का दादा आला ना का दादांचा म्हणजे इंट्रोडाईज पूर्ण करून देणार. म्हणजे कसं आपली जुनी युट्यूब फॅमिली आहे त्यांना तर माहिती आहे दादा कोण आहेत, पण जे आपले नवीन जॉईन होतात ते सारखे आपल्याला कधी कधी मेसेज करतात का हा प्रसाद दादा कोण आहे, कुठे राहते, तुमच्याशी काय ओळख कशी झाली.
तुमच्याशी कसं काय ओळख झाली?
तर आज दादा आले ना का मस्तपैकी आपण या विषयावरती सुद्धा बोलूया.
हो बोलू.
तर चला कंटिन्यू. सर्वात पहिले आज काय बनवणार आहे तू दादांसाठी?
आता मी विचार केला की Kande pohe करते आणि Kande pohe चहा करूया, आणि तुम्ही काहीतरी थोडंसं आणा ना, चालेल ना, काहीतरी आणा बाहेरून थोडंसं, आणि मी Kande pohe आणि चहाच करूया पटापट.
हा हम्म चालेल चालेल ठीक आहे मग. ओके चालेल ठीक आहे. चल मग मी जातो काय मार्केटमधनं काहीतरी घेऊन येतो नाश्त्यासाठी ना.
हो चालेल.
तर हे बघा काल आपण लक्ष्मीपूजन केलं होतं, अखंड दिवा अजूनपर्यंत जळतोय.
स्नेहा आता झाडू मारते घरामध्ये.
किती पण क्लीन करून झोपा, पण ते कचरा कुठून निघते काय समजतच नाहीये ना.
हा, आणि लिचू इथे झोपलेली आहे. तर आता सकाळचे वाजलेत पावणे आठ. आता अर्ध्या तासामध्ये दादा येतील.
हो ना. आणि अजून एक गोष्ट, आम्हाला इतकं वाईट वाटते, Bhaubeej आहे, अजिबात शॉपिंग करायचा वेळ मिळाला नाहीये का? कारण दादानी टायमिंग वरती कॉल केला नाही तर आमचा प्लॅन होता की दादानी आम्हाला बोलवलेला असा.
हम्म. हा.
दादाचा दादानी असं सांगितलेलं की तुम्ही या म्हणून Bhaubeej च्या टायमिंगला.
हम्म.
तर आम्ही म्हणजे जाताना आपण काहीतरी छान असं घेऊया,
राहू दे ना, आपण नेक्स्ट टाइम आता म्हणजे आता एकदा दादांना बाहेरून जाऊन येऊ दे, आपण मध्ये जाऊया आपण दादांकडे.
मध्ये काहीतरी करू,
हा.
तसंच करूया. नाही तर आपण गिफ्ट पण पाठवू शकतो we fast वगैरे ना.
हा. नाही नाही, आपण एक काम करू, तसं पण करू वाटलं तर, पण आपण आता दादांना फक्त एकदा जाऊन येऊ दे. दादा आले ना, त्यांचं काय ते बिझी आहेत शूटमध्ये, ते सर्व झालं ना मग आपण एकदा एक प्लॅन करूया दादांच्या घरी.
हा
आणि उलवे म्हणजे असं आहे ना, उलवे आता मी विचार केला होता का बाहेर जाऊन काहीतरी घेऊन येतोय, पण उलवेमध्ये जी दुकानं आहेत ना साडे दहा वाजल्याशिवाय ओपन नाही होत, दहा साडे दहा. बघा आता सानू पण <clears throat> ready झाली सकाळी लवकर उठून. तिच्या चेहऱ्यावरती झोप आहे, अजून झोप काही पूर्ण झाली झाली नाही. मामा येणार आहे म्हणून ती पण लवकर उठले आज ना. सानू एक्सायटेड आहे की नाही मग मामाला भेटायला? आहे ना? बस बस, तुझ्या चेहऱ्यावरती अजून झोपच आहे. आणि स्नेहाने झेप्टोवर ना दूध मागवलंय, कारण आता कुठलाच दुकान ओपन नसणार.
ओपन चालू नसेल उलवायचा हेच प्रॉब्लेम.
हा, उलवेचा हाच प्रॉब्लेम आहे का सर्व दहा नंतरच ओपन होत आहे. आणि जे आता दूध वगैरे डेअरी वगैरे आहेत ना, हे साडेआठ वाजल्यापासून स्टार्ट होतात.
हो
आता स्नेहा Kande pohe बनवायला घेते.
हो.
आणि दुसरा काय बनवणार आहे तू?
खीर विचार करते करते पण ना थोडं थोडं काहीतरी गोड तरी झालं पाहिजे.
ओके चालेल. हा हा बरोबर.
आपण लाडू वगैरे बनवलेले पण आता फ्रेश म्हणून काहीतरी पाहिजे ना.
हम्म हम्म हम्म
तर आता कसं एवढी मॉर्निंग आहे आणि आता नाश्त्याचंच टायमिंग आहे, पण पोहे हे खातच असतील ऑब्व्हियसली, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून पोहेच खाल्ले जातात बरोबर ना.
हम्म. हा.
तर पोहे करूया आणि मी खीरसाठी राईस थोडा भिजवत ठेवलेला आहे.
ओके
म्हणजे चहा नाश्ता झाला की खीर करायला घेईन मी.
चालेल, ठीक आहे, ओके. सानू इथे गॅलरीमध्ये आहे, आता काही ना काही करत बसेल. लिची पण आली बघा तिच्या मागे मागे. ती बोलते का मामा येईपर्यंत टाइमपास करते ना. हम्म. काय करणार आहे तू आता? काय करणार आहे?
ड्रॉइंग काय माहित, विचार नाही केला.
कोणती करणार? विचार नाही केला. ओके. तर फायनली कांदा पोहा रेडी झालेला आहे. स्नेहाने आता कोथिंबीर पण ऍड केली.
हो,
आणि दादांचा पण मेसेज आलेला. दादा काय बोलले?
पाच ते दहा मिनिटात पोहोचतात मग.
ओके. आणि फायनली दादा आले आहेत.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. कसा झाला प्रवास?
मस्त मस्त बाई, भुकतीये.
अरे ऐशा, काय काय यायचंय? चल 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 चल.
चल आलो चल.
ओके ओके चल.
ऐशू, चला जायचं.
येस, चला.
ओके. दादा आलेत आणि आले आले पूजा करतात.
की जय अष्टलक्ष्मी माते की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण.
तर बघा दादानी येता वेळे बाबांसाठी हार आणलेला आहे. वा, किती सुंदर आहे, छान. स्नेहा, हार बघ किती सुंदर आहे.
हर हर महादेव.
महादेव.
काय आलं, कुठे आला तू? कुणाकडे आला?
ट्रॅफिक वगैरे होती का दादा?
नव्हती नव्हती ट्रॅफिक वगैरे नव्हती, एकदम फटाफट आलो.
हम्म.
मला काय संध्याकाळी परत ना माझं फ्लाईट आहे, मला जायचंय चंदीगडला.
अच्छा, चंदीगडला जायचंय का?
हो हा, काम चालू आहे म्हणून.
शूटचा काय चालू आहे का तिकडे? ओके.
आणि अं, अजून बरंच इकडे तिकडे फिरायचंय. तर म्हणलं आता मस्त पोहे खाऊयात.
हा, घ्या घ्या घ्या. ओके
तर आता खीर बनवते मी.
ओके
ॲक्च्युली भरपूर टाइम लागते बघा. दादा आले तेव्हापासून मी ठेवलेलं, आता ते आटून आटून एवढे कमी झाले. अजून थोडं करूया आपण पाच दहा मिनिटं, मग होईल रेडी.
ओके. तर दादांचा ना आता नाश्ता करून झालेला आहे. आणि जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला होता का आपल्या घरी ना दादा जेव्हा पण येतात तेव्हा ना अशा खूप साऱ्या कमेंट्स असतात, नाहीतर आपला बिझनेस नंबर आहे, मसाल्यासाठी ऑर्डर करतात ना, तेव्हा म्हणजे आपल्याला दादा विचारतातच विचारतात का प्रसाद दादा कोण आहे तुमचा, ओळख कशी आहे.
हां,
आता जी आपली जी जुनी युट्यूब फॅमिली आहे ना त्यांना तर तुम्ही माहिती आहे.
त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती
तर आता जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेला का दादा आलं का दादांनाच आपण विचारूया, तर दादा तुम्हाला थोडक्यात सांगतील आता.
आहे. नमस्कार, मी प्रसाद नंदकुमार शिर्के आणि मी एक फिटनेस एक्सपर्ट आहे आणि सेलिब्रिटी ट्रेनर आहे.
हम्म.
तर The Iron Curls म्हणून आपलं एक ब्रँड आहे. W W dot Prasad Shirke dot com ही Website आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला डिटेल्स मिळेल. म माझ्या इंस्टाग्रामवरती तिकडून तुम्ही जाऊ शकता, बघू शकता की मी काय करतो. तर मी सगळ्यात पहिलं तर मी क्रिकेटर्स बरोबर काम करायचो, ट्रेन करायचो. नंतर मग मी तिकडून सेलिब्रिटी ट्रेनिंग जे आपले बॉलिवूडचे आहेत तिकडे शिफ्ट झालो. मग थोडं साऊथला पण थोडंसं काम केलं. तर असा एक फिटनेस एक्सपर्ट आणि सेलिब्रिटी ट्रेनर म्हणून आपलं बॅकग्राऊंड आहे. बाकी तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. Ashwin gharatशी ओळख झाली बाबांच्या कृपेने आणि आज सगळं चाललंय छान.
आणि मग दादा, मग तुम्ही सेलिब्रिटी फिटनेस जिम ट्रेनर आहात बरोबर ना?
हो
मग याच्यामध्ये काय सेलिब्रिटीज असं म्हणजे आपल्यासारखे जसं कोण बघत असेल आणि ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्या एखाद्याला कसं वाटतं ना कधी कधी का माझी बॉडी भरपूर हे आहे तर मला स्लिम व्हायचं आहे, तर ते पण तुमच्या याच्यामध्ये हे करू शकतात.
हो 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 हां हां हो येऊ शकतात. हो हो.
त्याच्यासाठी ना आम्ही ना लिंक दिलेली आहे, अं, एकदा वेबसाईटचं नाव सांगा दादा.
W W dot Prasad Shirke dot com.
हम्म. हां, तर तिथे तुम्ही व्हिजिट करा, तिथे तुम्हाला सर्व डिटेल दादांची मिळेल.
आणि तुम्हाला ऑफिसचा जो व्हॉट्सअपचा नंबर आहे ना, तोही मी खाली द्यायला सांगतो.
हां हां ओके.
त्याच्यावरती तुम्ही काही तुमचे क्वेश्चन्स असतील विचारा.
हां हां हां
मागच्या वेळेस पण एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जे आपले मराठी सेलिब्रिटीज आहेत ते पण कोण बघत असतील, इंटरेस्टेड असतील, ठीक आहे, तर एक हेल्प म्हणून आणि मराठी इंडस्ट्री ग्रो व्हावी म्हणून आपली फिटनेसमध्ये आणि फिल्म क्षेत्रामध्ये, तर ते कोण असे सेलिब्रिटी असतील तर त्यांनाही मी मोफत न काही चार्ज करता मी माझं गायडन्स देईल.
हां हां हम्म.
का तर कोणतरी बेटर व्हावं, ग्रो करावं, लाईफमध्ये पुढे यावं म्हणून.
हां हां बघा दादा एवढं विचार करतात त्यांच्याबद्दल सुद्धा. म्हणजे तुम्ही जर इंटरेस्टेड असणार ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा दादांचा. ना मी इंस्टाग्राम I D आहे स्क्रीनवरती ते शो होतोय, तिथे पण तुम्ही एकदा व्हिजिट करा इंस्टाग्रामवर. तिथे ना तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये, वेबसाईटवरती जरी व्हिजिट केलं तर तुम्हाला पूर्ण डिटेल मिळेल, कुठल्या कुठल्या से सेलिब्रिटींसोबत काम केलं आहे दादानी.
हो,
इंस्टाग्रामवरती पण असे बरेचसे फोटो आहेत, तर तुम्ही एकदा व्हिजिट करू शकताय.
Thank you, धन्यवाद.
<laughs>
का?
आता एवढे लाडू वगैरे खायला घातलायस ना तू, चहा झालाय, पोह्यांचा नाश्ता झालाय, लाडू खाऊन झालाय, आता ही मिठाई आणि आता म्हणतात जेवायला चला म्हणून. स्नेहासाठी छोटंसं गिफ्ट.
Thank you दादा,
आमच्यासाठी भरपूर मोठंसं गिफ्ट आहे.
So sweet.
आमच्यासाठी खूप मोठा गिफ्ट आहे.
<laughs> सानू हुशार झाली आता.
Thank you दादा.
नाही नाही, कशाला कशाला गिल्टी फील होतं, अरे काय नाही काय नाही.
ते तसं ऑलरेडी आम्ही बोललोय सकाळी. कसं झालेलं, तुम्ही काय बोलले की आम्ही यायचंय घरी,
हा.
हो
तर आमचा प्लॅन होता की जेव्हा जाणार तेव्हा काहीतरी आम्ही कुठून तरी घेणार असा.
अरे इथे कसं आहे, ह्यांना तुम्ही सबस्क्रायबर जेवढे पण आपले आहेत, प्लीज आता पुन्हा कमेंट करून यांना सांगा की फॉर्मॅलिटी नको. हे जे नातं आहे हे मनाने आणि प्रेमाने आणि महादेवांनी बनवलेलं आहे, त्यामुळे काय दिलं गेलं पाहिजे असं नाही. आता मी पण काय असं काय जास्त काय घेऊन आलो, मी येत होतो पटपट पटपट मी घेऊन आलो, कारण की मला परत संध्याकाळी जायचं आहे, बरीच काम आहेत आज. तर म्हटलं आता हे एवढ्या लांब येणार हे मला कसं तरी वाटत होतं. माझ्याकडे काय गाडी आहे यायला, पण हे येणार एवढ्या लांब, परत लगेच जाणार, म्हणून मी आलो. तर असं काही नाही आहे, नो प्रॉब्लेम.
ठीक आहे, आपण मग नेक्स्ट नेक्स्ट टाइम प्लॅन आता एक करूया चांगला मग.
हो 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 करूयात,
तुम्ही या मग आमचं हे असणार आहे काहीतरी.
हां हां ओके.
डन डन. आणि व्हिडिओमध्ये आहे ना हे लोक आहेत ना, फक्त मी जे देतोय ना तेच दाखवतात, हे लोक ते दाखवत नाही जे ह्यांनी मला दिलेलं आहे.
दादा
<laughs>
कळलं का?
नाही
मला मला
काय दिलंय, काय दिलंय आपण आजपर्यंत?
काय दिलं दादा असं?
मी जाताना आहे ना हे लोक मला मासे देतात, मासे बनवून देतात, कच्चे पण देतात,
नाही नाही.
मग दादा आता तुम्ही बोलता
ठीक आहे, लाडवाचा डबा भरून देतात, फ्रुट्स आणतात,
<laughs>
नाही.
आवकाडो आणतात, म्हणजे बरंच करतात हे बरंच, पण ते ते दाखवत नाहीत.
अरे
नाही नाही.
त्याच्यामुळे काय आहे ना की त्यांना समजवा जरा, तुम्ही सगळेजण कमेंट करा खूप गरजा गरजेची आहे तुमची कमेंट.
हे आता दादा बोलतात फॉर्मॅलिटी, मग आता तुम्ही हे सांगितलं हे पण नाही दादा.
नाही, मी मी काय ना, त्यांना सबस्क्रायबर्सला पण समजलं पाहिजे. हे देणं घेणं फॉर्मॅलिटी नाही झालं पण
पण आजपर्यंत दादा बघा आपली युट्यूब फॅमिली कधीच कमेंट नाही मी केलंय,
नाही, कधीच नाही
नाही हा.
कधीच नाही वाईट बोलले की तुम्ही दादाला दादानी इतका करत, कारण दुसऱ्यांचं मी बघते बोलतात पण आपल्याला कधीच कमेंट केलेली नाही.
कमेंट करणार नाही, नाही नाही कमेंट नाही करणार वाईट. हां, नाही पण ते नाही नाही पण त्यांनाही कळायला पाहिजे ना की रिलेशन हे एका साईडनी नाही, हे दोन्ही साईडनी मेंटेन होतं नेहमी. तर त्यांनीही तेवढंच मला प्रेमाने आणि सांभाळून ठेवलेलं आहे.
हा ते पण आहे, घेतलेलं आहे बरोबर. दोन्ही साईडची हे होते, हे तर आहे.
हो, दोन्ही साईडनी हो, त्याच्यामुळे
एक एक साईडनी कधीच रिलेशन निभावता जात नाही दादा, बरोबर ना?
जात नाही, दोन्हीकडून असतं.
तर आता मस्तपैकी Bhaubeej आपला सेलिब्रेशन झालेला आहे आणि लवकर टाइम काढत आता हा आता.
Thank you दादा, दादानी छान पण
आणि यांना आज सकाळी मी आठ वाजता उठवलंय सकाळी, आणि आता दहा वाजलेत.
हा. दहा हा.
हो
ठीक आहे, तर आता मी निघणार आहे. पुढे ब्लॉग हे लोक कंटिन्यू करतील.
तर दादा लवकर ये,
हम्म.
हो, मी लवकर येईल.
मग लवकर याल पुढे ना,
हो
ओके ओके.
आपल्या घराचं फायनल झालं की तेव्हा मग ये.
हो,
ओके
हो होईल चालेल.
ऑफकोर्स त्यावेळेस तर येणारच मी. ओके,
ओके चालेल. तुला काय आलं सानू?
मामाला ठीक आहे, तिने मिठाई आणली तर ती बोलते आत्ताच द्या, आता तिला दाखवायचा होता जाताना.
आता
<laughs>
ठीक आहे चालेल.
मामासाठी मिठाई आणलेली आहे तर thank you so much Sanu.
Welcome बोलते.
हा.
ते बघ फोटो घालतोय. एक पप्पी दे, पप्पी दे.
अरे वा,
हा गुद गले. हा बाय, बीबी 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 बीबी.
बघा किती लाड करतात दादा. मग किती किती वर्षाचे आहेत?
हुशार आहे ती, एकदम हुशार आहे.
एज काय आहे आयशाची?
आता आयशा आहे दहा वर्षाची, दहा अकरा वर्षाची.
दहा वर्षाची.
हो, त्याला हॅलो म्हण, हॅलो.
अरे मी घाबरलो मी.
बस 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 <laughs> बस बस.
हॅलो बोलते ती.
हा. हो, ऐशू तर आता
दादा निघाले फायनली. आता दोन तास बसले तरी बोलत होते जेवण झालं पण असतं, पण दादा जसं फक्त
नाही नाही नाही,
हा.
ब्रेकफास्टच करेल आणि तसंच दादाने केलंय,
आता खीर दिली आहे, सगळं दिलंय.
काहीच नाही दिलंय.
<laughs> मग आता नेक्स्ट टाइम कधी येणार दादा?
ठीक आहे आता
आता येतो लवकर,
लवकर.
लवकरच टाइम काढा हा.
लवकरच येतो.
हो
येस,
तर अ, कसं वाटलं स्नेहा मग?
मस्त छान वाटलं ना, एक दिवस अगोदर आपण सेलिब्रेट केलाय.
हा.
आणि का नाही प्रत्येक बहिणीला आवडेल ना दादा, घरी भाऊ
हो,
नो, मग
येणार तर, तर तसंच मला पण चांगलं वाटलंय. आणि चांगले चांगले ब्लेसिंग्स द्या दादांना, जसं मी नेहमी बोलते तुमचे ब्लेसिंग तुम्ही दादा पण पोहोचवा बस.
हो बरोबर.
चांगले चांगले.
बकरीला टाकतो गाडीत पहिला.
<laughs>
हा बकरी चिखलात फिरतोय, गाडी खराब करेल ती.
किती टाइम लागेल तरी पण तुम्हाला आता घरी पोहोचायला?
आता काय दोन तास लागतील घरी पोचायला.
दोन तास. ओके ओके, भेटू लवकर या मग.
लवकर भेटू. आणि सगळ्यांनी स्नेहा आणि अश्विनला शुभेच्छा द्या, नवीन घरासाठी प्रे करा त्यांच्यासाठी. लवकरात लवकर लोनची process होऊ दे.
Thank you दादा, thank you.
Thank you thank you दादा.
Happy journey, दादाची Journey
Happy journey.
चल दादा भेटू.
आहे.
येस, चला.
हम्म. तर फायनली आता दादा गेले. <laughs> बाय करतात सानूला. छान वाटला ना दादा आता?
दादा आल्यावरती एकदम पॉझिटिव्ह वाटते. आणि मग कसं दादा जाताना मग आपल्याला वाईट वाटते का, असं वाटतं अजून थांबायला पाहिजे होते. ठीक आहे, कधीतरी असा दिवस येईल की दादा आपल्या घरी पण थांबतील, खरा वाटेल मग गेले.
हा हो हो. तर आता आपण घरी जाऊया. आता किती वाजलेत?
साडे दहा साडे दहा वाजले.
वॉच पण नाही लाव- हा साडे दहा वाजले असतील आता.
दादा करेक्ट साडेआठला आलेले, म्हणजे दोन तास होतो दादा एकदम मस्त.
हम्म.
छान गप्पा गोष्टी केली आम्ही, जसं नेहमी करतो. कसे खूप सारी गोष्टी असतात जसे आपण कॅमेरा समोर नाही किती बोलणार ना, असं आहे.
हा हो बरोबर बरोबर.
तर आम्ही दादांसोबत मस्त टाइम स्पेंड करतो, दादाला नॉलेज घेतो. दादाला एवढा नॉलेज आहे ना, म्हणजे तुम्ही बोलाल ना पूर्ण नॉलेज आहे. तुम्ही कुठलाही क्वेश्चन विचारला तरी दादा सांगू शकतात. आणि आपल्या धर्माबद्दल भरपूर नॉलेज आहे दादाला.
हा हो. आणि आता दादानी सांगितलं का, दादा बोललेत का नेक्स्ट टाइम मस्त टाइम काढून पण येतोय म्हणालेत ना.
आपले सा हो हो हो.
सानू तुला कसं वाटलं मामा आलं तिला ना?
हा भारी. ती बोलायची मामाला जेवायला घेऊन चला, बाहेर घेऊन चला.
भारी वाटलं ना? ऐक <laughs>
पण दादा कसं तर बिझी आहे, जास्त फोर्स पण नाही करू शकत.
बरेच जागेवरती जायचं आहे.
आणि दादा आले हे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी.
हो मग
तर अं, बरा वाटला. आणि दरवर्षी दादा असंच येत राहावं, भरपूर दादांचं आयुष्य वाढो आणि आपल्यासोबत असंच रिलेशन राहावं दादांचं ना, बस एवढंच आहे.
हा.
आणि बाबा दादांसाठी भरपूर सारे प्रे करा, दादांची हेल्थ चांगली राहिली पाहिजे, दादाला सगळं जे काय पाहिजे लाईफमध्ये ते सगळं भेटलं पाहिजे बस.
आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तर आता दादा आता कमीत कमी आज दिवसभर आम्हाला दादांचीच आठवण ये- बोलतो ना, आठवण येणार, कारण एवढा मी बोललोय, दादा काय बोलले, परत आम्ही ते रिवाइंड करणार.
हा
आणि दादाने किती सुंदर बाबांसाठी हार आणला, किती सुंदर वाटतंय ना, खूप सुंदर वाटते हो ना.
वाव सुंदर, खूपच छान. हम्म.
पूर्ण लुक चेंज झालाय बघा बाबांचा ना.
हा छान वाटते, मस्त वाटते.
हो,
तर आता ना आम्ही सर्व बाहेरची जेवढी पण कामं होती ना ती सर्व केले आणि आता आम्ही अजून थोडी बाकी आहेत.
तरी पण अधुरीच आहे अजून,
तर आता घरी जायच्या अगोदर कसं अजूनपर्यंत आपण काही नॉनव्हेज वगैरे खाणार नाही, तर फ्रुट्स घेऊन जातोय, उद्याच खाणार.
खाल्लं नाही बरोबर, उद्याच खाणार.
हा
अरे सर जी, अभी आपका ब्लॉग देखा, अभी एक लोग एक लोग आए, वो बता के गए।
क्या देखा अभी? अच्छा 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 अच्छा, इंडियन आहे ना?
<laughs> बात ही कर रहे। हाँ,
अच्छा, अ, झालेलं आहेत का?
वीडियो बनाते हुए हैं।
झालेले आहेत क्या?
हाँ,
किसी ने बताया?
कोई एक आया था, आपका ब्लॉग देखा था तो इधर देखते देखते आया।
हाँ अच्छा अच्छा अच्छा,
अच्छा,
हाँ,
ऐसा है क्या?
म्हणजे विदाउट प्रमोशनच यांचं प्रमोशन होतोय.
<laughs> हाँ, उस उसने ना ये देखा होगा महादेव
वा, आपका नाम भी नहीं लिया.
हाँ, महादेव की वजह से इधर आया।
का. हम्म, बरोबर, क्योंकि मैं वो जब भी आता हूँ ना तो मैं बताता हूँ की देखो इधर भी अपने महाकाल बाबा है करके.
बस या.
तर आता आम्ही फ्रुट्स घेतलेले आहेत आणि आता चाललो घरी.
हो,
खाली बघा
किती घाण झालं
किती गरम करायला लागला हल्ली ना.
असं काय. काल पाऊस पडला, संध्याकाळी पडेल ना मग,
बोलू का गरम करते म्हणून, नाही तर पाऊस पडेल परत. जेव्हा जेव्हा बोलते तेव्हा तेव्हा पाऊस पडते. हा हा
आणि संध्याकाळीच पडतोय मग एकदम जोरात. काल पण आंधी तुफान आलाय.
जायचंय मग, आंधी तुफान आहे का तो.
जाऊया जाऊया परत वातावरण.
तर आता रात्रीचे ना साडेआठ वाजलेत आणि कसं आहे माहितीये का, तीन चार दिवस ना आम्ही भरपूर थकलो होतो. तर आज कसा वेळ मिळाला तर आम्ही तिघे पण झोपलो होतो, मस्तपैकी आराम केला.
हो, दुपारी झोपलो, दोन ते तीन तास झोपलो, उठलो, मग अ, चहा नाश्ता केलाय. सानू खेळायला गेली तिच्या मैत्रिणीसोबत.
खेळायला गेले होते. हा
मग आम्ही आता विचार केला की आपण आता सकाळपासून ब्लॉग स्टार्ट केलाय तर तो कंटिन्यू करावा आणि एंड करू, कारण आज दादा आलेले आपले, तर तो व्हिडिओ असाच नाही ठेवू शकत, बरोबर ना?
हम्म हा बरोबर बरोबर. तर हे बघा खूप दिवसानंतर आपल्या आपण जे प्लांट लावलं ना कृष्ण कमलचं, फुलं आलीत बघा, अं, किती एक आणि दोन आलेत, पण कसं झालंय हे जालीतून आपण काढू नाही शकत. टोटल अशा कळ्या पण आल्यात पाच ते सहा. हाय, अं, तर या श्रेयाताई आहेत, तर thank you.
तुम्हाला दिवाळीचं गिफ्ट उघडून बघा नक्की घरी गेल्यावर.
हो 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 नक्की नक्की नक्की.
दोघींना पण सांगा हॅपी दिवाळी.
ओके ओके ओके, चला चला, thank you.
काय सांगू?
या काय करते?
बघा सुतली बॉम्ब बनवले खाण्यासाठी, किती सुंदर दिसतंय बघा, टॅम्पटिंग एकदम.
ओ, आजपर्यंत फटाके फोडलेले सुतली बॉम्बचे, आज तर तुम्ही सुतली बॉम्ब डिश बनवलीस.
हो हो, मग दिवाळीसाठी स्पेशल बनवायलाच पाहिजे ना. बघा किती सुंदर दिसत आहेत.
हा, या सर्वांनी पनीर सुतली बॉम्ब खायला.
तर आता
सानू पण आली.
सानू पण आले, चल आपण बाहेर बसून मस्त टेस्ट करूया की कसं झालं.
ओके, तर सर्वात पहिले ना सानू टेस्ट करणार, कारण सानूला नूडल्स वगैरे आवडतात ना, पनीर पण तिला आवडते.
पनीर पण आवडतं.
अरे वा, क्रिस्पी झाले.
पहिले टेस्ट कर की कसं आहे, मग नंतर सांग कसं आहे.
टेस्ट कसा आहे याचा?
भारी आहे.
भारी म्हणजे काय असं, म्हणजे तुला असं वाटतंय?
खरंच ना? कसं टेस्ट आला तुझ्या तोंडात?
पनीर आणि नूडल्स.
अजून मसाल्यांचा स्पायसी आहे ना,
हा. आता स्नेहा टेस्ट करणार.
क्रिस्पी पण झाला. हम्म.
हम्म, क्रिस्पी झालंय, कारण आज माईक नाही ना लावला म्हणून तुम्हाला आवाज नसेल येत.
<laughs> हम्म.
छान आहे. वा, मस्तपैकी टोमॅटो केचप घेतलाय आणि पनीर सुतली बॉम्ब खाते स्नेहा आणि सानू.
मस्त, एकच नंबर आहे.
सानू आवडले ना?
हम्म.
असे खाणार का तू कधी बनवल्यावरती?
खाणार ना, ऑब्व्हियसली खाणार. आणि स्कूलमध्ये जे तिचे फ्रेंड्सना दिलं ना, सगळ्यांना आवडतं.
<laughs> खुशम खुश ना मग.
टेस्ट
हम्म,
कसलं टेस्टी आहे.
काहीतरी युनिक आहे, मस्त आहे पण. चला या सर्वांनी पनीर. अरे वा, पनीरचा टेस्ट भारी आहे.
हा,
सेम आहे ना पप्पा?
सेम आहे ना सुतली बॉम्ब? <laughs> आग लावते का कितना?
ब्लास्ट कधी होईल वॉटर बॉम्ब?
बघा किती एकदम परफेक्ट झालंय बघा. चला या सुतली बॉम्ब खायला या, पनीर सुतली बॉम्ब. हम्म.
एकच नंबर.
अप्रतिम.
एवढा टेस्टी पनीर भाजीमध्ये पण लागत.
हम्म. आणि आजचा हा आता ब्लॉग आपण इथे एंड करूया, नाहीतर ब्लॉग खूप मोठा होईल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आज सकाळी लवकर प्रसाद दादा आपल्या घरी आले, Bhaubeej सेलिब्रेशन केला.
हो, खूप छान वाटला. म्हणजे दिवसभर आम्हाला दादांची आठवण येत होती आणि दादांनी छान असं दादाचं ट्रॅव्हल पण स्टार्ट झालेलं आहे जसं दादांनी सांगितलेलं.
हा
तर दादा येतील दोन ते तीन दिवसात घरी, मग बघू आपण परत दादांना इन्व्हाइट करू.
हा हो. आणि पूर्ण ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.